ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. कोकणात सध्या गणेश उत्सवाचा माहोल आहे. या निमित्तानं घरोघरी गणराया विराजमान झालाय. या गणरायांच्यासाठी विविध प्रकारची आरास, सजावट आणि देखावे करण्यात आले. अशीच अभूतपूर्व सजावट वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे येथील सावंत बंधूंनी केली आहे. याबाबतचा हा खास रिपोर्ट.
कोकणात सध्या गणेश चतुर्थीची धामधूम आहे. गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर सर्व घरांमध्ये बाप्पाचं जोरदारपणे स्वागत करण्यात आलेलं आहे आणि या बाप्पाच्या स्वागतानंतर अनेक गणेश भक्तांनी जी गणरायाच्या सजावटीची जी तयारी केलेली आहे, सजावट जी आरस केलेली आहे, ती वेगवेगळे देखावे केलेले आहेत. अशाच वेगवेगळ्या देखाव्यांचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत वैभववाडी तालुक्यातल्या उंबर्डे या गावी, जेथील उंबर्डे कातकरवाडी येथील सागर सावंत या गणेश भक्ताने जो एक आगळा वेगळा देखावा केलेला आहे, हा देखावा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया नेमका त्यांनी काय देखावा केला आहे तो पाहूया. आपण आता सागर सावंत यांच्या गणरायांच्या इथे पोचलेलो आहोत. आपण म्हणजे जे पाहतोय ही सजावट केलेली आहे, ती सजावट आहे सिंदूर ऑपरेशनची. त्याचा देखावा या सागर आणि त्यांच्या बंधूंनी केलेला आहे आणि त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत.
ही जी सजावट केली आहे त्यामागचा नेमका त्यांचा उद्देश काय आहे आणि हे सर्व करण्यासाठी त्यांना किती कालावधी लागला, किती त्यांनी मेहनत घेतली, याबाबत आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दोन्ही सावंत बंधू आहेत. गेली 15-20 दिवस या सजावटीसाठी ते मेहनत घेत आहेत. कशा पद्धतीने त्यांनी हे सजावट केली आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सागरजी, तुमचं कोकण साधमध्ये खूप खूप स्वागत. अगदी हे दरवर्षी तुम्ही वेगवेगळे देखावे करताय, ह्या वर्षी आगळा वेगळा देखावा केला आहे. हे करण्यामागचं कारण काय आणि हे कसं सुचलं आणि याचा एकूण किती कालावधी लागला, कशा पद्धतीने याचं नियोजन केलेलं होतं?
ह्या वर्षी एक दुःखद घटना घडली होती. आपल्या पहलगाम व्हॅलीवरती दहशतवाद्यांनी आपल्या याच्यावरती हमला केला होता, निर्भीड हमला होता तो. आणि त्यानंतर जे आपल्या गव्हर्नमेंटने आणि आपल्या सैनिकांनी जो त्यांच्यावरती प्रतिहल्ला केला आणि त्याला जे नाव दिलं होतं ऑपरेशन सिंदूर, त्याचा आपण इथे देखावा सादर केला आहे. आणि आमच्या कोकणामध्ये पण त्या ज्या घटना घडतात देशामध्ये त्याची आम्हाला पण ती जाणीव आहे. म्हणजे प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये ते त्याचा आम्हाला अभिमान आहे त्या सैनिकांनी जे कार्य केलं आहे त्याचा. त्यासाठी आम्ही एक असा सुंदर असा देखावा सादर केला. त्यासाठी आम्हाला तशी मेहनत घ्यावी लागली. 15 दिवस आम्हाला लागले या देखाव्यासाठी. काही आम्ही कोकणातलेच आम्ही दगड धोंडे जमा करून काही थोडंसं हे केलं आणि थोडं गाड्या वगैरे मिलिटरीच्या साईज असं दाखवलं आहे आम्ही. तर तुम्ही बघाल तर ह्या साईडला आम्ही ही पहलगाम व्हॅली केली. पहलगाम व्हॅलीमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही काय केलं की ही पहलगाम व्हॅली दाखवल्यानंतर हे आपलं एअरबेस दाखवलं आहे इंडियाचं आणि त्याच्यामध्ये आपण हा तेजस विमान आणि परत आपल्या ऑपरेशनमध्ये वापरलेली S-400 missile, परत रडार असे आम्ही एक दोन भागामध्ये डिवाईड केलं होतं. त्याच्यानंतर हेच आपलं गणपती बाप्पामध्ये विराजमान झाला आहे आणि आम्ही ही बॉर्डर दाखवली. त्याच्यानंतर आणि आपल्या सैनिकांनी टोटल 9 भागांवरती ऑपरेशन सिंदूरचा हल्ला केला होता. मग त्यातली आम्ही जैश ए मोहम्मदची जी एक स्थळ होता ज्याच्यामध्ये दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिली जात होती, त्यांना कसं आपल्या भारतावरती हल्ला करायचा हे सगळं सांगितलं जात होतं. त्यातलं बहावलपूर यातलं ठिकाण हे आम्ही त्यांना दाखवलं आहे. हे बहावलपूरमध्ये त्या मशिदीमध्ये ते सगळं होत होतं. त्याच्यानंतर आपल्या एअरबेसनी त्याच्यावर हल्ला करून ते नष्ट केलेलं आहे. हे आम्ही एक त्याच्यामधले एक हे जो पॉईंट होता तो आम्ही इथे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यामध्ये आपलं भारताचं हे सुंदरता जी काश्मीरमध्ये आहे ते पण दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. नमस्कार.
हे सुंदर देखावा केला आहे. हा देखावा ह्या वर्षी करावा असं का सुचलं आणि यामागचं कारण काय?
कारण ह्या देखावा त्याच्यामध्ये मी तुम्हाला बोललो की ह्या वर्षी हीच घटना जी आहे मुख्य घटना होती आणि असा कुठला फोकस नव्हता की आम्ही दरवर्षी करतो. गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही वैष्णोदेवीचा एक गुफाचं डेकोरेशन केलं होतं आणि त्याबद्दल पण आम्हाला प्राईज मिळालं होतं. तर ह्या वर्षी काही सुचत म्हणजे म्हटलं की आम्ही हा ऑपरेशन सिंदूर देखावा करावा की जेणेकरून आपल्या गावातल्या लोकांना पण जे काय घडलं आहे त्याबद्दल माहिती असावी, आपल्या सैनिकांचा जो शूरवीरता आहे ती माहिती असावी, यासाठी आम्ही हे देखावा केला.
धन्यवाद सागर. तू तर मेहनत घेतल्यासोबत तुझ्या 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 कुटुंबाने मेहनत आहे, त्यातलाच तुझा भाऊ याची देखील मोठी मेहनत आहे.
कुटुंबाने पण मेहनत घेतली आमच्या.
तो दरवर्षी असे देखावे करत असतो. काय सांगशील, हा देखावा का बनवायला किती वेळ लागला आणि कशा पद्धतीचं याचं म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील तुम्ही यात नमूद केलेल्या आहेत, हे याचं नियोजन कशा पद्धतीने तुम्ही केलं?
सुरुवातीला कसं आहे की माझ्या भावानीच की ही आयडिया सुचवली की आपलं ऑपरेशन सिंदूरची कल्पना आपण साकार करूयात. त्या दृष्टीनं आम्ही तयारीला लागलो. जसं की सगळ्यात पहिले आपली मूर्ती आपण डिसाईड केली की कुठली मूर्ती याला एक सूट होईल त्याला मूर्ती वगैरे. त्यानंतर की <clears throat> त्याचा आराखडा तयार केला आम्ही, ड्रॉइंग बुकवर आराखडा तयार केला. हे सगळं पूर्ण स्ट्रक्चर तयार केलं. त्यानंतर पूर्ण हे जे मागचं दिसतंय हे पोस्टर तयार केले. त्याच्यानंतर या साईडला बघा, तुमच्या लेफ्ट साईडला बघितलं असेल तर मॅप पूर्ण दाखवला आहे. हे सर्व घटना म्हणजे ही सर्व ह्या सगळ्या घटना करायला आपल्याला 2 महिन्याचा जास्तीत जास्त कालावधी लागला. त्यात छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ही झाडं बनवणं, परत हे डोंगर तयार करणं, परत ती मस्जिद तयार करणं, ह्यासाठी छोटे छोटे पुठ्ठे किंवा भुसा लाकडाचा तो सगळा आपण वापरलेला आहे. त्या सगळ्यांनी घरच्या सगळ्यांची मेहनत त्यामध्ये आहे.
हा एक देखावा सुंदर, म्हणजे स्पर्धेसाठी देखील तुम्ही यात उतरलेला आहात.
होय.
काय वाटतंय, म्हणजे स्पर्धेत आपला काय नंबर येईल, काय त्याबद्दल काय सांगाल?
आशा आहे, पण कॉम्पिटिशन पण आहे. कोकणसादमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये असतात, बनवतात देखावे, सुंदर सुंदर देखावे असतात. त्यामध्ये आमच्या कॉम्पिटिशनला कोण अजून चांगल्या पद्धतीने देखावा असेल तर आमच्यात नंबर येण्याची चान्सेस पण आहेत.
सर्व गणेश भक्त आपण बघितलं तर सजावट मोठ्या पद्धतीने करतात आणि आता जर बघितली तर मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकचा देखील वापर होतोय.
हो, हो.
अशा वापरकर्त्यांना तुम्ही काय आव्हान कराल, काय संदेश द्याल? तुम्ही जर बघितलं तर तुम्ही दरवर्षी इको फ्रेंडली तुमचे देखावे असतात, तर तुमच्या माध्यमातून गणेश भक्त असतील किंवा इतर जे सजावट करणारी मंडळी आहेत त्यांना काय या निमित्ताने आव्हान कराल किंवा संदेश द्याल?
हो, बरोबर. बघा, प्लास्टिक डेकोरेशनसाठी वापरलं तर पण त्याचं ज्याची विल्हेवाट पण लावणं जरुरी आहे. तर समजा प्लास्टिक आता बरेच सारे लोकं थर्माकॉल वापरतात, ते नदीमध्ये तसं फेकून देतात, पण तिथे सगळं काय बोलतात त्याला, नुकसान व्हायची चान्सेस आहे, शेतीचे नुकसान होतात. त्यामुळे मी हेच सजेस्ट करेल की जास्तीत जास्त आपण कागदाचा पुट्टा जो विल्हेवाट व्यवस्थित होईल त्याची, असे आपण मटेरियल वापरू शकतो त्याच्यामध्ये. त्यामुळे पुट्टा आहे, कागदाचा लगदा आहे, परत भुसा आहे, लाकडाचा भुसा आहे, तो जो आपला जुने लाकडं असतात वाशे बिशे असतात त्याच्यात आपण चुरा करू शकतो आणि त्याचा वापर करू शकतो.
हे होते सावंत बंधू. आपण पाहिलं तर दरवर्षी वेगवेगळे देखावे करतात. यावर्षी ऑपरेशन सिंदूर हा त्यांनी देखावा केला. या माध्यमातून गावातील मंडळींना आपल्या सैन्याबद्दलचं जे प्रेम आहे, आपले सैन्याने केलेला जो पराक्रम आहे याची लोकांना इथल्या प्रचिती व्हावी, इथल्या लोकांना त्याची माहिती व्हावी, यासाठी या सावंत बंधूंनी हा यावर्षीचा देखावा केला आहे. दरवर्षी असे वेगवेगळे देखावे करून या देखावाच्या माध्यमातून जनजागृती तर करतात, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देखील ही दोन बंधू हे देत असतात. जी डेकोरेशन केलं जातं, जी सजावट गणपतीची केली जाते ती दरवर्षी ही इको फ्रेंडली असते आणि पर्यावरणाला कुठलीही हानी पोचणार नाही याची दक्षता देखील ह्या दोन बंधूंकडून घेतली जाते. आणि एकीकडे तर आपण पाहिलं तर गणेश सण उत्सव हा जो आहे चतुर्थीचा तो साजरा ही मंडळी करतात, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देखील यांच्या माध्यमातून दिला जातो आणि तो खरोखरच आदर्शवत आहे आणि त्यांचा आदर्श इतर गणेश भक्तांनी घेणे गरजेचं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, Kokansad Live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.